गणेश पवार, ढेबेवाडी, 007. पप्पा फोन आला.
महेश पवार.
मला.
करा सर.
हा, बोल.
हे दिसलेलं
नो. हां हां, कसलं?
ते पेन असं ना?
पेन.
तो कलर निवडायचा.
चेक करा तुम्ही याच्यावर कसं दिसतंय.
आता लगेच लगेच पाहिजे.
झालंय लाईव्ह सुरू.
झालं झालं.
हो. एक पाठवू एक अर्धा तास जरा गाडीवरती मुलं जरा.
पहा किती भारी दिसतंय. तुम्हाला दिसणार कसं आहे.
दिसतोय की राव?
बोला तुम्ही.
म्हणजे पुढच्याला दिसतो ना आपण?
करा, तुम्ही सुरू करा.
स्क्रीन मोठी करा. ओके, हां. नाही नाही, असं आपण नसतो ना, असं पेन तसं हातातला तसं धरा.
असं का?
हां, हात पुढचा हात काय नाही प्रॉब्लेम.
म्हणजे ही आता
धरा, या.
इथं काय होणार आता?
तुम्ही करा ना, तुमचा टॉपिक घ्या, त्रिकोणी संख्या आहे बघ.
कोणी संख्या
आवाज पण येईल कसं झालं?
हात हात आहे का नाही, टेकला का नाही ते काय नाही प्रॉब्लेम होत.
काय होत नाही ना?
काय होत.
ओके. मग आज आपण त्रिकोणी संख्या पाहत आहोत. समजा त्रिकोणी संख्या आपण मूळ संख्या, समसंख्या, नैसर्गिक संख्या या गोष्टी आपण पाहिलेल्या असतात. परंतु आज आपण त्रिकोणी संख्या पाहत असताना मग या ज्या त्रिकोणी संख्या आहेत, मग त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर ती जर संख्या आपण बिंदूच्या स्वरूपात मांडल्यानंतर, म्हणजे बिंदूच्या स्वरूपात म्हणजे या पद्धतीनं मांडल्यानंतर त्याच्यापासून एक जर समभुज त्रिकोण तयार होत असेल तर त्या संख्येला आपण त्रिकोणी संख्या असं म्हणू शकतो. उदाहरणार्थ मी या पद्धतीनं बिंदू काढले, बिंदू म्हणजे वर्तुळ काढले, समजा मोठे काढले. ही जर आकृती तुम्ही पाहिली तर ही आकृती तुम्हाला कोणत्या पद्धतीने दिसेल? हा आयत दिसतो का? तर नाही दिसत. हा चौरस दिसतो का? तर नाही दिसत. ही आकृती तुम्हाला पाहिल्यानंतर हे जर बिंदू मी जोडले तर तुम्हाला समभुज त्रिकोण या पद्धतीनं आकृती दिसते. समभुज त्रिकोण, समभुज त्रिकोण म्हणजे आपणा सर्वांना माहिती आहे. समभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान असतात. मग इथं जर पाहिलं तर तुम्हाला ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू या तिन्ही बाजू समान दिसतात. मग इथं बिंदू किती काढले होते? 3. म्हणून 3 ही आपली त्रिकोणी संख्या होईल. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं, आपण दुसरं पेज घेऊया. दुसरं पेज,
कसं वस्तू बरं तिथे टच करायचं.
ओके, हे दुसरं पेज पाहिल्यानंतर आपण काय करतो, आणखीन एक जर त्रिकोणी संख्या पाहायची असेल, 1 2 3, जर मी इथं 3 बिंदू काढले, वर्तुळ काढले, त्याच्यावर 1 2 आणि ही 3, आता किती झाले? हे जर बिंदू मी जोडले तर याच्यापासून एक <clears throat> समभुज त्रिकोण तयार होतो. मग हा समभुज त्रिकोण तयार झाल्यानंतर हा समभुज त्रिकोण कोणत्या पायावर उभा आहे? तर खाली पाया म्हणजे काय, ही खालची बाजू. जर आपण पाहिलं तर समभुज त्रिकोण आपल्याला या पायावर उभा असलेला दिसतो. मग इथं किती वर्तुळ आहेत किंवा बिंदू आहेत? तर 3 बिंदू आहेत. मग या 3 बिंदूंना आपण काय म्हणू शकतो? या त्रिकोणी संख्येचा पाया. काय म्हणू शकतो? या त्रिकोणी संख्येचा पाया. ही त्रिकोणी संख्या जर आपण पाहिली तर किती आहे त्रिकोणी संख्या? 1 2 3 4 5 6. मग ही त्रिकोणी संख्या आहे 6 आणि या त्रिकोणी संख्येचा पाया आहे 3. म्हणजे ही 6 संख्येचा पाया आहे 3. म्हणजे ही त्रिकोणी संख्या 6 ही त्रिकोणी संख्या. आता तिकडे आवाज घुमत असेल, मी जाऊ का? ही जी त्रिकोणी संख्या आहे ती ही 6 ही त्रिकोणी संख्या चा पाया आहे 3. म्हणजे 6 ही त्रिकोणी संख्या 3 या पायावर उभी आहे. उदाहरणार्थ मी नंतर हे काढले 1 2 3 4. हा 4 काय होईल रे आपला? हा 4 हा काय होईल? पाया होईल. मग हा 4 पाया काढल्यानंतर जी त्रिकोणी संख्या आहे ती आपण काढूया. ही जी त्रिकोणी संख्या आहे ती काढली समजा 1 2 3, याच्यानंतर 1 2 आणि हे 3. हे जर सर्व बिंदू जोडले तर या बिंदूपासून आपल्याला समभुज त्रिकोण मिळतो. म्हणून काय होईल, आता ही जी त्रिकोणी संख्या कोणत्या पायावर उभी आहे?
आता सर थोडासा आवाज आवाजही झाला आता सर.
आणि आता हे केलं ना.
हां, ते हां,
ह्याच्यावर चालू केलं. मग ही जी त्रिकोणी संख्या आहे 4 या पायावर उभी आहे. मग त्रिकोणी संख्या कोणती होईल? 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फक्त आता तुम्ही अटॅच केलं की नाही तेवढा पुरता आहे, बाकी काय नाही.
म्हणजे ही त्रिकोणी संख्या कोणती होईल?
मी जेव्हा अटॅच केलं होतं ना, मी जेव्हा अटॅच केलं ना तेव्हाच आवाज असा थोडासा हे झाला, नाही तर
10. ही त्रिकोणी संख्या कोणत्या पायावर उभी आहे? तर 4 या पायावर उभी आहे.
हां, सांगा.
ठेव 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 ठेव.
हां, हात ठेवलं पाहिजे, ते शिवाय अक्षर चांगले येणार नाही.
ठेवा. हां, तर हां, तेच हां, तू वर झालं.
याच्यानंतर जर आपण पाहिलं
याला हे करतो, फ्लोटिंग करतो, फ्लोटिंग.
हे तेवढा पुरता आवाज आला होता फक्त सर.
हां, ओके. आता काय करायचं, खाली करताना इथं इथं टच करायचं, नुसतं खाली वर असं ओढायचं. तिथं बघा मोर पेजेस आलं का? हां, ओके, असं. हां,
ते घालवायचं कसं?
असा आवाज आला होता.
पुढची स्क्रीन घेण्यासाठी फक्त इथे टच करायचं का?
हा इथं त्रिकोणी संख्या होईल.
पण मग आधी भरपूर व्यवस्थित हां, असा
त्याच्यानंतर जर आपण पाहिलं त्याच्यापासून
ओके ओके. नाही काय
एकदम कडक आहे, काहीच वांधा नाही.
एक जर समभुज त्रिकोण तयार होत असेल तर त्या संख्येला आपण त्रिकोणी
स्पष्ट दिसते आवाज बिवाज.
दिसतं पण एकदम क्लिअर आणि आवाज पण स्पष्ट येतोय.
संख्या असं म्हणू शकतो. उदाहरणार्थ मी या पद्धतीनं बिंदू काढले, बिंदू म्हणजे वर्तुळ काढले, समजा मोठे काढले.
स्पष्ट आहे,
ही जर आकृती तुम्ही पाहिली तर ही आकृती तुम्हाला कोणत्या पद्धतीने दिसेल? हा आयत दिसतो का?
आवाजही स्पष्ट आहे. म्हणजे त्या झूमपेक्षा लय व्यवस्थित आहे.
तर नाही. आवाज पण चांगला येतो. हा चौरस दिसतो का? तर नाही. झूमपेक्षा चांगला येतो.
ही आकृती झूमपेक्षा आवाज चांगला आहे.
तुम्हाला पाहिल्यानंतर हे जर पण आपल्याला ही घेऊन बसताना रेंजमध्ये बसलं पाहिजे. समभुज त्रिकोण या पद्धतीनं इथनंच करा म्हणजे
इथनं तर लाईव्ह करा म्हणलं सर.
हम्म.
आकृती ढेबेवाडीतनं दिसते.
परत शाळेत जायचं.
समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे. समभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान असतात.
त्या दिवशी मी तसंच केलं ना, आपण जायला लय उशीर होतो,
तुम्ही
मग
11:45 वाजले.
शाळेत घेतला का?
इथं जर पाहिलं तर
लय
मला काय
शाळेत काय होतं, रेंज येत नाही, मग कुठं गेट पैसे उभा राहावं लागतं.
आवाज आवाज माहीत नाही.